News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
मुंबई विमानतळावर ग्राउंड हँडलिंगचे काम करणाऱ्या तुर्कीच्या सेलेबी कंपनीचा सुरक्षा परवाना रद्द करण्यात आल्यानंतर 3700 कामगारांची नोकरी धोक्यात आली होती. मात्र भारतीय कामगार सेनेनं यावर लढा दिल्यानं या कामगारांना सेलेबीच्या जागी येणाऱ्या इंडो थाई कंपनीमध्ये त्याच पगारावर सामावून घेण्यात आलं आहे. यानंतर कामगार उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी मातोश्रीवर दाखल झाले होते. यावेळी उद्धव ठाकरेंनी कामगारांना सतर्क राहण्याचा सल्ला दिला. तसंच उद्या जर कुणाच्या मनात आपले लचके तोडण्याचा विचार आला तर राजकारणात त्याचे कसे तुकडे करायचे ते आपण एकत्र मिळून ठरवू, असा इशाराही दिला. मातोश्रीवर कामगारांना संबोधित करताना उद्धव ठाकरे म्हणाले, मी काहीतरी पराक्रम केला असं तुम्हाला वाटत असेल, पण पराक्रम मी केलेला नाही तर सर्वांच्या एकजुटीनं केला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नावानं हे केलेलं आहे. शिवसेनेची स्थापना भूमिपुत्रांवर अन्याय होऊ न देणं किंवा अन्याय होत असेल तर त्याला तोडून मोडून टाकणं होतं. घार हिंडते आकाशी, लक्ष तिचं पिल्लापाशी, असं अरविंद सावंत म्हणाले. पण एक गंमत पाहिलं तर तुम्ही ग्राउंड स्टाफ आहात म्हणून या विमानाच्या घारी आकाशात उडतात. पुढे ते म्हणाले, आकाशात गिधाडही असतात. मला आपल्यासोबत असणाऱ्या गिधाडांपासून चिंता असते. एकदा एकजूट तुटली तर लचके तोडण्यास शत्रू मोकळे असतात. त्या क्षणी बातमी वाचली तेव्हाच अरविंद सावंत यांना फोन केला. अरविंद यांनी संजय तिथं काम करत आहेत असं सांगितलं. मी त्यांना कामगारांमध्ये जा असा सल्ला दिला. तुम्ही लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवलाय, त्यामुळे विश्वासघात होणं शक्य नाही. शिवसेना जिंदाबाद, उद्धव ठाकरेंचा विजय अशा घोषणा देऊन काहीही होणार नाही. ही हृदयातून भावना यायला हवी. जर संकटाच्या वेळी आम्ही धावून येणार नसू तर गरज काय? भगव्याचं तेज तुम्ही या निमित्तानं दाखवलंय असं कौतुकही उद्धव ठाकरेंनी केलंय. बंदी घातल्यानंतर ती तुर्कीची कंपनी असल्याचं समजलं. आम्हाला तोपर्यंत माहितीच नव्हतं. नवीन कंपनी आली तरी त्यांच्यासह करार कोण करतं? आणण्याची परवानगी कोण देतं? तुम्ही कंपनीचं काम बंद केलं ही अभिमानाची बाब आहे. देशाच्या शत्रूकडून आम्हाला भाकरी किंवा काहीच नको. पंप आणणारे तुमचेच लोक होते. केंद्रात सरकार, नागरी उड्डाण मंत्रालय, एअरपोर्ट प्रशासन हेच लोक करार करतात. आम्ही आमच्या मागण्या लोकांच्या रोजीरोटीसाठी पाठवतो. एक निमित्त करून कंपनीला तोडायचं आणि बंद करायचं आणि आपली कंपनी आणून तुम्हाला रस्त्यावर आणतील अशी भीती होती. पण या डावपेचापासून चांगला सामना करत उत्तर दिलंय असं उद्धव ठाकरे म्हणाले. मी हात जोडून विनंती करतो की संकट परतवून लावलंय त्यावर नुसता भरवसा ठेवू नका. उद्या कुणकुण लागली तर ताबडतोब मला कळवा. उद्या जर कुणाच्या मनात आपले लचके तोडण्याचा विचार आला तर राजकारणात त्याचे कसे तुकडे करायचे ते आपण एकत्र मिळून ठरवू, असा इशाराच उद्धव ठाकरेंनी दिलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.